गद्दारांना सुद्धा गद्दारांना सुद्धा छावा चित्रपट दाखवलाच पाहिजे असं वक्तव्य केलंय उद्धव ठाकरे यांनी. काल सभागृहामध्ये सर्व सदस्यांसाठी छावा या चित्रपटाचं स्क्रीनिंग ठेवण्यात आलेलं होतं. आदिती तटकरे, मंत्री आदिती तटकरे यांनी हे स्क्रीनिंग ठेवलं होतं. तर सर्वच आमदारांनी हे चित्रपट बघावा ही इच्छा होती. आता त्यामध्ये विविध माहिती समोर येते आणि त्या संदर्भातच उद्धव ठाकरे यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार उद्धव ठाकरे हे सुद्धा उपस्थित होते, उद्धव ठाकरे यांचे आमदार हे सुद्धा उपस्थित होते. उद्धव ठाकरे यांनी सुद्धा या संदर्भात प्रतिक्रिया दिलेली आहे. तर उद्धव ठाकरे म्हणाले, मी ही कल्पना ज्यांनी मांडली असेल मी ही कल्पना ज्यांनी मांडली असेल त्यांचं कौतुक करतो, त्यांचं जाहीर कौतुक करतो. कारण महायुतीमध्ये केवळ संभाजी महाराजांबद्दल चित्रपट आज दाखवत आहे, पण शिवाजी महाराजांचा सुद्धा चित्रपट दाखवायला पाहिजे. जे खास करून सुरतेला पळून गेले त्यांनी स्वराज्यासाठी सुरत लुटणारा आपला राजा कसा होता, त्यांचं शौर्य हेही सगळं समजलं पाहिजे. ज्यांनी स्वराज्यासाठी धर्म न सोडता मेलो तरी बेहत्तर हे नुसतं बोलू नाही तर दुर्दैवाने त्यांना भोगावं लागलं, त्या संभाजी राजांचा पिक्चर या गद्दारांना सुद्धा दाखवलाच पाहिजे. आणि जे काय पळून गेले भीतीने, ईडी असो, इन्कम टॅक्स असो, सीबीआय असो, त्या भीतीने पळून गेले, त्यांनी तर संभाजी महाराजांपासून काहीतरी बोध घेतलाच पाहिजे आणि विशेषतः या गद्दारांनी छावा चित्रपट पाहिलाच पाहिजे. तर अशी प्रतिक्रिया उद्धव ठाकरे यांनी दिलेली आहे. आता या संदर्भात, या संपूर्ण स्क्रीनिंगच्या संदर्भात देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे. देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा हा चित्रपट बघितला, ते काय म्हणाले ते पाहणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. देवेंद्र फडणवीस म्हणाले, आमच्या सहकारी मंत्री आदिती तटकरे यांनी सभागृहाच्या सर्व सदस्यांसाठी सभागृहाच्या सर्व सदस्यांसाठी छावा या चित्रपटाची स्क्रीनिंग ठेवली आहे. छावा हा चित्रपट लोकांनी अक्षरशः डोक्यावर घेतलेला आहे. त्यातला काही भाग मी ऑलरेडी पाहिलेला आहे, आज पुन्हा पाहणार आहे. आणि मला अतिशय आनंद आहे की छत्रपती संभाजी महाराज ज्यांच्यावर इतिहासकारांनी अन्याय केला, पण आज या चित्रपटाच्या माध्यमातून त्यांचं चरित्र, त्यांचं शौर्य, वीरता आणि त्यांच्यासोबत त्यांचं चातुर्य या सगळ्या गोष्टी जनसामान्यांपर्यंत जात आहे. तर अतिशय सुंदर असा हा चित्रपट आहे. छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर आधारित हा चित्रपट आहे. तीन दिवसात, दोन ते तीन दिवसामध्ये या चित्रपटानं शंभर कोटी शंभर कोटी पार केले होते. आणि आता मिळालेल्या माहितीनुसार जर आताचं कलेक्शन सांगायचं झालं तर पाचशे कोटी लवकरच हा चित्रपट पार करणार आहे. पाचशे कोटी हा पार करणार आहे. अतिशय जास्त प्रमाणात हा चित्रपट हिट झालेला आहे. विविध भाषेमध्ये हा चित्रपट येतोय. तेलुगूमध्ये याचं काही दिवसांपूर्वीच ट्रेलर आले होतं. शब्द नाही कळाले मान्य आहे, परंतु भावना नक्कीच कळाल्या. अतिशय सुंदर असा हा चित्रपट आहे. तर अजून देखील हा चित्रपट तुम्ही पाहिला नसेल तर एकदा नक्की बघा.
एकटे नाही तर सहकुटुंब सहपरिवार हा चित्रपट बघावा. सहकुटुंब सहपरिवार हा चित्रपट बघा. एवढा सुंदर, एवढा भावनिक असा हा चित्रपट आहे. अजूनसुद्धा सिनेमागृहामध्ये हा चित्रपट आहे. अजून भरपूर दिवस, भरपूर आठवडे हा चित्रपट तुम्हाला थिएटरमध्ये दिसणार आहे. त्यामुळे नक्की हा चित्रपट एकदा नक्कीच बघा. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली आणि छावा चित्रपट बघितला असेल तर नक्की कमेंट करा, नाही पाहिला असेल तर नक्की बघा आणि बाकी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करा. धन्यवाद.